आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी 2 वांगे भाजून घेतलेले आहेत मोठे भरीताचे आणि भाजून घेत आहे. हिरवी मिरची तिखटवाली, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, लसूण आणि अद्रक. हिरवी मिरची आणि अद्रक टाकून घेतलेलं आहे. यामध्ये लसूण टाकून घेत आहे आणि शेंगदाणे बारीक केलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. काळं हे साल काढून घ्यायचं आहे. वांग किडका आहे का हे पाहून घ्यायचं आहे. तर किडके नाही निघलेले वांगे. तर आता हे टोमॅटो पण भाजून घेतलेला आहे, याचे पण हे साल काढून घ्यायचे आहे आपल्याला. तर अशी मी थोडी थोडी साल ठेवलेली आहे, सगळे असे काढून नाही घेतलेले, नसेल आवडत तर काढून घ्यायची सगळी. तर आता हे बारीक करून घ्यायचं आहे टोमॅटो आणि वांग हे बारीक करून घ्यायचं आहे भाजलेलं. तर हे वांग्याचं भरीत असं बारीक करून घेतलेलं आहे वांग आणि टोमॅटो. तर ही तिखट मिरची नाही, ही एक कट करून घेतलेली आहे मिरची, तेल टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आवडत असतील तर टाकायचे, नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालतंय. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घ्यायचं आहे, मिरची, कांदा, हिंग टाकून घेतलेला आहे थोडंसं, कढीपत्ता, मीठ टाकून घेत आहे थोडंसं. नंतर आपल्याला परत चवीनुसार टाकायचं आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे टाकून घेतलेलं आहे. मिरची नसेल आवडत तर लाल चटणी, मसाला हे पण टाकून घेऊ शकता वांग्यामध्ये. तर मी हिरव्या मिरचीचं करीत आहे भरीत. हळद टाकून घेत आहे. आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे या कढईमध्ये. तर ओले वाटाणे असले तर थोडेसे वाटाणे टाकले तर खूप छान लागतं भरीत. शेंगामधले वाटाणे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आपल्याला एक 5 मिनिट हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे कट करून. सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. शकता तेल सुटेपर्यंत साईडने परतून घेतलं आहे. आता हे कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. आपलं भरीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हिरव्या मिरचीचं झणझणीत खूप छान लागतं. असं भरीत करून पहा एकदा, खूप छान लागतं.